राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आहे आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील प्रफुल्ल पटेल काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या गौरव तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या था नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक लागेल त्यावेळेला इतर नामांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत तर चर्चा एकाच नावाची होती की आणखी काही कारवाईची आपत्रतेची कारवाई त्यांच्या संदर्भात राज्यसभेत सुरू होती आणि पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालं असताना तर टर्म त्यांची जी आहे ती पूर्ण जाणं पण अपेक्षित असताना एक अचानक जो म्हटला तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये हो आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ते शंभर टक्के त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडारची झाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल त्याच्यासाठी जी संमती भारतीय जनता पक्षाची आणि आदरणीय शिंदे साहेबांची घ्यायची आहे ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे उद्या आम्ही दुपारी साडेबारा एकच्या एक आसपास त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणारी उमेदवारी दिली निकष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी की तरफ से राज्यसभा के लिए हमने सांसद प्रफुल्ल पटेल जी हमने तय किया है को पे उनका पर्चा भरेंगे जो कुछ टेक्निकल उसके बारे बारे में जो कुछ अड़चनियाँ हैं कोर ग्रुप ने उसके बारे में सारे तफशील में हमें सोचा है और वो सोचने के बाद हमने उनकी उम्मीदवार ध्यान का देखिए कल का तो आखिर का दिन आए तो इसके लिए हम राह देख रहे हैं विधानसभेचे अध्यक्ष उसकी बारा मी ते करण्याची सर्वोच्च न्यायालयाने माननीय विधानसभा अध्यक्षांना पंधरा दिवसाची मुदतवाढ दिली होती ती पंधरा फेब्रुवारीपर्यंत होती पंधरा फेब्रुवारीला म्हणजे उद्या विधानसभा अध्यक्षांच्याकडनं निकाल अपेक्षित आहे युक्तिवादाच्या संदर्भामध्ये जे जे काय आमची बाजू कायदेशीरदृष्ट्या मांडायची होती वैधानिकदृष्ट्या आम्हाला जी काय मांडायची होती ती आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे आता उद्या विधानसभा अध्यक्ष असल्या बरोबर निकाल द्यायची तांत्रिक मुद्द्यां तांत्रिक गोष्टींचा उल्लेख आता केला पण साधारण अपात्रता सोडता असे कोणते तुम्हाला वाटतात की ज्या अनुषंगाने आम्ही आता सांगितलं त्या मुद्द्या अनेक गोष्टी असल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्ती या ठिकाणी विस्ताराने मी काय सांगू इच्छित नाही सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात याचिका दाखल केली पक्ष आणि त्यांना तुम्हाला मिळालं गैरबाब आहे गैरकृत आहे असं त्यांचं म्हणणं आहे नाही स्वाभाविकच अशा वेळीचं सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागली जाईल असा आम्हाला अंदाज होताच त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी कॅबेट दाखल केलेलं आहे योग्य वेळेला या संदर्भातली त्यावेळेला बाजू मांडण्याची वेळ क्या ती मान्य सूत्र आम्मी पूर्णपणाने कायदेर तजवीज कार्यक्रम सर आपने कैबिनेट दाखिल किया था जबकि सुप्रीम कोर्ट में कुछ आगे कौन से पहले बता रहे थे क्या लगता है सारी टेक्निकल चीज़ें आपको सुप्रीम कोर्ट को समझानी पड़ी बिल्कुल जब सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट इसके बारे में जब सुनावी लगे लगेगा तो वहाँ वी आर प्रिपेअर फॉर एव्हरीथिंग पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सर्व बाजूचा विचार करत हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे समोर दहा नावं होती पक्षाकडे दहा जणांनी उमेदवारी राज्यसभेची मिळावी अशा असेचा विनंती त्या ठिकाणी केलेली होती परंतु या सर्वच गोष्टीचा सारासार विचार करत पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे धन्यवाद